पद लागे सर करतो असं बोलतोय दोन मिनिट माझी नोकरी गेली तर जाऊ द्या दोन मिनिट थांब दु मला आपल्या बाजून इथे बसला दामा काय चालले काय नाही बसून की नाही औषधसाठी मी काही दारू पीत नाही सोडलेले मला पुन्हा तिच्याकडे वळायचं नाही नाही कधी बस मी आठवडा झालं बंद केलेला जाऊ मला नको चांगली गोष्ट आहे प्रत्येक जण आपल्या गावातल्या जी काय कळती माणसा म्हणते ही पिऊन सारखा ताईट असतोय त्यापेक्षा आपण बंद केलेली बरी म्हणून मी आठवडा झालं बंद केलं जाऊ बरं मी काय सरपंच मी अण्णासाहेब आम्हालाही पड <laughs> ना का तुम्ही पड नाद उचला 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 हा ना य्छत्री हा ना हा ना, ना